बैलगाडा क्षेत्र म्हटलं तर आपण बैलगाडा मालक असेल, चालक असेल, त्याचप्रमाणे कमिटी मेंबर, त्याचप्रमाणे फाटीचं नियोजन हे देखील महत्त्वाचं असतं. आणि ज्या आखाड्याची आपण वाट बघत होतो, जवळजवळ एक महिन्यानंतर कुंडलजकरांचा भव्य असा मैदान उद्या दिनांक 2 फेब्रुवारी 2025मध्ये भव्य असं मैदान आपल्या रविवार आहे आणि नक्कीच आपल्या भेटीला मैदान आपल्याला पाहायला मिळेल. बिनजोडचा भव्य असा आखाडा होणार आहे. या संदर्भात कुंडलजकरांचे जे काही कमिटी मेंबर असतील, ग्रामस्थ असतील, यासोबत जे काही आपण चर्चा करणार आहोत, त्यामार्फत आपण फाटीचं काही चेंजेस केलेले आहेत याविषयी देखील माहिती घेणार आहोत. मागचा आखाडा कॅन्सलेशन का करण्यात आला याविषयी देखील माहिती आपण घेणार आहोत. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव प्रसाद तरे.
ठीक आहे. आता मागचा आखाडा जो काही कॅन्सलेशन करण्यात आला होता, काय नेमकं कारण काय होतं?
हा, तर मैदान अशा प्रकारे कॅन्सल झाला होता, कारण कुंडलचा अड्डा बोलल्यानंतर आहे ना, सर्व बैलगाडा मालक आहेत ना, ते येण्यास उत्सुक असतात. आणि गागोदेचं जे मैदान होतं, पेण गागोदे, त्यांनी पण आमच्या तारखेवर दोन मैदानं ठेवली होती, परंतु तिकडे काही बैलगाडा मालक काही गेले नाही, म्हणजे तेवढा त्यांनी प्रतिसाद दिला नाही त्या साईडला जाण्यास. तर त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला विनंती केली की 12 तारखेला जो मैदान तुम्ही ठेवलेला आहे तो एकदा आमच्या इकडे ठेवण्यात यावा, तुम्ही कॅन्सल करून. आणि त्यांनी संघटनेला सुद्धा विनंती केली होती आणि संघटनेशी वार्तालाप झाल्यानंतर आम्ही 12 तारखेचा जो अड्डा आहे तो कॅन्सल केला होता.
त्याचप्रमाणे माहिती मिळाली की 12च्या अगोदर जे काही जोड्या हाकलल्या जातील त्यांच्यासाठी काहीतरी आपण बक्षीस ठेवण्यात आलं अशी माहिती मिळाली. काय आहे नेमकं बक्षीस?
हो, 2 तारखेचं जे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये जे बैलगाडी मालक जे 12 वाजेपर्यंत जी कोणती शर्यत होईल त्यांना आपण कूलर ठेवण्यात आलेलं आहे बक्षीस.
नेमकं 2 तारखेला मैदान का घेतलं उद्या, काय कारण आहे, विशेष काय?
सर्वप्रथम तर आज माघी गणेश उत्सव आहे, त्याच्यामुळे सर्वांना माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माघी गणेश उत्सव कुंडलजमध्ये गेली 15 वर्षे मोठ्या उत्साहाने साजरा होतो, त्याच निमित्ताने आम्ही हे मैदान भरवण्यात आलेलं आहे.
त्याचप्रमाणे कुंडलजकरांचा मैदान म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे चारी बाजूला मोठ्या प्रमाणात आपल्याला स्पेस अर्थात जागा पाहायला मिळते. सावलीचं एक वैशिष्ट्य आहे मैदानाचं, एक चांगल्या प्रकारे मैदान बनवण्यात आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे बॅरिगेडबद्दल काय सांगाल, किती पर्सेंटेजमध्ये बॅरिगेड लावण्यात आलेले आहे?
आता मैदानाचं नियोजन बघितलं तर आपण दुसऱ्या मैदानामध्ये जातो, तिथे पार्किंगची बहुधा अपुरी सोय असल्यामुळे भरपूर ट्रॅफिक होते. ते आपण पाहिलंच असेल तर कुंडलजमध्ये आल्यानंतर ट्रॅफिकची पूर्णपणे समस्या ही काही जाणवतच नाही, कारण आपल्याकडे पूर्ण जो मैदान आहे गोल स्वरूपात मैदान आहे, पूर्ण मैदानाच्या दोन्ही बाजूला जागा आहे, बैलांना बांधण्यासाठी पूर्ण सावली आहे. आणि जे बॅरिगेट्स लावले ते आम्ही 50% बॅरिगेट्स लावलेले आहेत.
तसेच आता बैलगाडा जी काही संघटना आहे त्यांच्याद्वारे नियमाद्वारे जे काही टोलची सुविधा करण्यात आलेली आहे, टोलबद्दल काय सांगाल आपण?
आता टोल नाक्याची सुरुवात तर आपण मागच्या 3 मैदानं झाली केलेली आहे. पण विषय काय होतो, टोल नाक्यावर आपण गाड्या परफेक्ट सोडतो, दोन्ही साईडची पावती चेक करतो, पावती नंबर चेक केल्यानंतरच आपण पुढच्या दोन्ही गाड्या गाड्या सोडतो. पण पुढे गाड्या गेल्यानंतर आहे ना, गाड्या मालक कोण बोलतो आमचा ड्रायव्हर नाही आला, कोणाचा काही प्रॉब्लेम होतो आणि मग ते गाड्या मागे पुढे होतात. त्याच्यामुळे कमिटीचं नियोजन आहे ना हे पूर्णपणे चांगलं असतं, पण बैलगाडी मालकांच्या बेशिस्तीपणामुळे आहे ना थोडा थोडा खाली प्रॉब्लेम येतो आणि मग ते त्याचा जो काही हे होईल ते कमिटीवर लागतात. तर असं केलं नाही पाहिजे.
तसेच फाटीचा जो अंतर आहे या अगोदर होता, सेम पावलांचा आहे की काही चेंजेस आहेत त्यामध्ये?
नाही नाही, जे आपलं मैदान होतं तेवढंच आहे.
ठीक आहे. आणि ज्याप्रमाणे आता जसं पाहिलं फाटीचं अजून देखील काम चालू आहे.
हो, फाटीचं काम अजूनपर्यंत थोडं काम बाकी आहे, रेलिंगचं काम चालू आहे. तसेच रोलर आलेलं आहे पाठीमागे, आपण बघू शकता रोलरचं काम पण चालू आहे, ते थोड्याच वेळात पूर्ण होईल.
आणि नक्कीच या चॅनलद्वारे विनंती असेल, बैलगाडा चालक असेल, मालक असेल, त्याचप्रमाणे बैलगाडा प्रेमी असतील, एक भव्य असं मैदान कुंडलजकरांच्या वतीने उद्या दिनांक 2 फेब्रुवारी 2025मध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळेलच. कारण संडे आणि इतर वेळेस देखील कुंडलजकरांचा जेव्हा मैदान होतो संडे व्यतिरिक्त, तेव्हा पण आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आणि 180 प्लसच शर्यती इथे होतात शक्यतो. आणि काय नोंदणीबद्दल काय आपण म्हणजे नेमकं काय?
आपली नोंदणी 11 वाजता चालू होईल आणि 3-3:30 पर्यंत पूर्णपणे नोंदणी बंद करण्यात येईल.
आणि शर्यती काय काउंट काय म्हणजे 150 किंवा 180 असं काय कंडिशन?
200 प्लस शर्ती उद्या होण्याची अपेक्षा आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर येऊन बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे हीच अपेक्षा आहे.
आणि पाहायला गेलं तर कर्जत तालुक्यामध्ये जेवढे पण आपण आखाडे बघतो, शक्यतो शर्यती या एकच्या नंतरच कधी कधी चालू होतात. काय सांगाल याबद्दल आपण?
सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की तुम्ही जसे नामांकित मैदान असता तिथे आपण नेहमी पाहतो की 12-12:30 वाजता शर्यती चालू होतात, पण असे या साईडला जसे अड्डे असतात म्हणजे मैदान जेव्हा पुकारतात त्याच्यानंतर सर्व बैलगाडी मालक आहे ना हे 2 नंतरच अड्ड्यामध्ये येतात. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर येऊन सहकार्य केलं तर तुमच्या शर्यती पण लवकर होतील, तुम्हाला पण वेळ नाही लागणार आणि अंधार पण नाही होणार. अंधारात शर्यती झाल्यामुळे कधी कधी मैदान कॅन्सल करायला लागतो आम्हाला, नाईलाज असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही लवकर आले तर मैदान लवकर होईल आणि सगळे सुरळीत पण होईल.
ओके, नक्कीच. जर लवकरात लवकर शर्यती चालू आल्या तर बैलजोड्या जे काही परत नेण्याची वेळ येणार नाही आणि एक सुंदर असं क्लायमेट आपल्याला कुंडलजकरांच्या मैदानाद्वारे देखील पाहायला मिळतो. आणि तसेच नक्कीच या चॅनलद्वारे रिक्वेस्ट असेल की वेळेवर येत जा, जेणेकरून सर्वांना चान्स मिळेल इथे बैलगाडा शर्यत हाकलण्याचा, एवढीच विनंती करतो. आणि नक्कीच उद्या संडे या अर्थाने मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळेलच या मैदानात. हा व्हिडिओ आपण येथेच एंड करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.